सर्वजण बोलतात लव्ह मॅरेज करून आलेल्या सुनेला ना सासू तेवढा जीव लावत नाही जेवढा अरेंज मॅरेज करून आलेल्या सुनेला लावते, कारण त्यांच्या घरासाठी तिने ती सून निवडलेली असते आणि लव्ह मॅरेजवाली न सांगता आलेली असते. पण खरं तर मला अजिबात असं वाटत नाही, कारण मला इथे आल्यावर सगळेजण तेवढाच जीव लावतात आणि खरंच खूप जास्त प्रेमाने सगळे ठेवतात. आणि ही जी साडी मी आज वेअर केली ना ती पण माझ्या सासूने माझ्या बर्थडेला गिफ्ट केली. बघा आता याच्यावरनं तुम्हाला समजलंच असेल. ते सगळं असू द्या, आजचं रुटीन शेअर करते तुम्हाला. आज ना छान हेअर वॉश वगैरे केला होता सकाळीच आणि त्यानंतर साडीसुद्धा वेअर केली होती, कारण मला आज गणपती बाप्पांना जायचं होतं. मग त्याआधी ना तिकडे जाता जाता मला ह्या फ्रेश भाजीपाला दिसला, मग मी पटकन तो सगळा घेतला आणि ना देवघरासाठी तेलसुद्धा घ्यायचं होतं, खूप दिवसापासून संपलं होतं ते, मग ते पण आज घेतलं आणि अगरबत्ती वगैरे पण घेतलं छान. त्यानंतर आम्ही गणपती बाप्पांना गेलो, छान दर्शन वगैरे घेतलं आणि तुम्हाला सांगते इतकं पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या, इतकं छान वाटत होतं, शांत वाटत होतं, रिलॅक्स वाटत होतं. दोघांनी छान दर्शन वगैरे घेतल्यावर तिकडनं निघालो आणि भाजीपाला बघा इतका छान आणि फ्रेश भेटला होता ना मला खरंच खूप छान वाटत होतं. आता मस्त न्यायचे उद्या पराठे बनवणार मी. त्यानंतर ही बघा माझी वाटच बघत होती खाण्यासाठी. असो घरी आल्यावर ना छान फ्रेश वगैरे झाले मी आणि मग भाजीपाला निसायला बसले, कारण ना खूप वेळ ठेवला ना असा फ्रीजमध्ये मग खूप जास्त वास वगैरे येतो. मग पटकन ना छान भाजीपाला निसून घेतला आणि हे सगळ्यात मला बोरिंग काम वाटतं आणि त्यात दोन दोन जोड्या होत्या म्हणल्यावर खूप जास्त टाईम लागणार होता. पण फायनली बिग बॉस बघता बघता मग पटकन दोन्ही भाज्या निसून झाल्या माझ्या. त्यानंतर यांच्यासाठी खीर बनवली होती आज आणि आम्ही दोघांनी खीर एन्जॉय केली ना. असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.